येळकोट जय मल्हार.
जय मल्हार.
बोल सगळ्यांचा येळकोट.
येळकोट.
हर हर महादेव चिंतामण.
हॅलो नमस्कार, मी संध्या. माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सर्व गोडताईंना मैत्रिणींना शुभ सकाळ. तर मैत्रिणींनो, आज आहे चंपाषष्ठी आणि चंपाषष्ठीच्या सर्व माझ्या गोडताईंना मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. तर इथं माझे आता सगळे पारशे कामं आवरले, झाडून सडा रांगोळी यांचा टिफिन चहा माझे आंघोळ सगळं झाल्यानंतर झाल्याच्यानंतर देवपूजा करायला घेतली. तर देवपूजेला बघा मी आता हा नवीन कपडा आणला देवासाठी. तर पहिला पण तो जो आहे लाल कपडा तर तो एकदम ॲक्युरेट म्हणजे देवघरात बसण्यासारखा होता. आता हा इतका थोडासा मोठा झालेला आहे, तर म्हटलं एवढा फोल्ड करून घ्यावा, कारण देवघराचं माप वगैरे माझ्याजवळ काही नव्हतं. चार पाच दिवसापूर्वी हा मी नवीन कपडा आणला होता. तर आज चंपाषष्ठी आहे, चांगला दिवस आहे, म्हटलं चला हा पण आथरून देऊया. आणि तसं म्हटलं तर दोन तीन कपडे लागतातच देवांना बदलण्यासाठी, आणि दोन तीन टावेली माझ्याकडे देव पुसायला आहेच. म्हणजे देव आपण स्नान घालतो त्यावेळेस देवांना आंघोळ घातल्याच्या नंतर देवांना अंग पुसायला वगैरे टावेली माझ्याकडे आहे, परंतु फक्त आथरायला नव्हता, तर तो पण घेऊन आले मी. खूप दिवसात चालू होतं माझं. तर आज झालं काय, आमच्या साहेबांनी देवांना स्नान न घालता फक्त फुलं वाहिलेले होते, कारण त्यांना ऑफिसला जायला थोडासा वेळ होत होता. मानसपूजा केली होती त्यांनी. मानसपूजा म्हणजे काय, आता ज्यावेळेस आपल्याला कुठं गावाला जायचं असलं किंवा ऑफिसला जायला वेळ होत असला आणि थोडीशी घाई गडबड जर असली तर थोडीशी मानसपूजा केली तरीही चालती. मानसपूजा म्हणजे काय, आमच्या गुरुजींनी सांगितलेले आहे, देवांना स्नान जर नाही घातलं गेलं म्हणजे वेळ नाही मिळाला तर त्यावेळेस तुम्ही देवांना फुलं व्हायचे, धूपदीप वगैरे लावायचा, अक्षदा व्हायचा आणि मनातल्या मनात म्हणजे आपल्या डोळ्यासमोर डोळे बंद करून आपल्या डोळ्यासमोर आपल्या गुरूंची प्रतिमा आठवायची किंवा एखादा जो देव तुम्हाला आवडत असेल, आता देव तर सगळेच आवडतात आपल्याला, परंतु ज्या देवावर आपला विश्वास असेल त्या देवाची मूर्ती जी आहे आपल्या डोळ्यासमोर आठवायची, डोळे बंद करायचे आणि मनातल्या मनात म्हणायचं देवांना स्नान घातलं, देवांना गंध लावायला लावला आणि देवांना धूप दीप पण व्हायला आणि फुलं पण वाहिले, असं म्हणून आपण दर्शन घेऊ शकतो घाई गडबडीत जर असलं तर. तर याला म्हणतात मानसपूजा. तर तसंच आमच्या साहेबांनी आज केली होती, कारण त्यांना वेळ होत होता. फुलं वगैरे वाहिले, मानसपूजा केली आणि ते चालले गेले. परंतु आता ज्यावेळेस मी देवाच्या रूममध्ये आले तर मी बघितलं फुलं सगळे वाहिलेले होते. तर माझं मन म्हणत होतं की फुलं काढू की नको, मला पाप लागेल की काय, त्यांनी तर मानसपूजा केली, देवांना तर फुलं सगळे वाहिले, मग पूजा करू की नको, करू की नको, असं माझं मन गोंधळत होतं. परंतु आज चंपाषष्ठी असल्यामुळे माझं पण मन राहवलं गेलं नाही. तर म्हणून मी देवांचे जे फुलं वाहिलेले होते, तुळशी मंजुळा फुलं, ते सगळं काही काढून घेतलं. देवांना क्षमा याचना केली की बाबा मला क्षमा करा म्हणून, आज चंपाषष्ठीमुळे मी तुम्हाला तसं नाही ठेवू शकत, म्हणून मी फुलं वगैरे काढून घेतले, तुम्ही पाहिलेच अगोदर, आणि त्याच्यानंतर देवांना स्नान घातलं.
देवांना स्नान घातल्याच्या नंतर आता माझं लक्ष थोडंसं जे देवघराचे जे हत्तीची डिझाईन आहे त्याच्यावर लक्ष गेलं, कारण देवघरात कसं मी येते, हळदी कुंकू माझी पाच मिनटं जप वगैरे काय असतो ते करते मी, परंतु साफसफाई, स्वच्छता, देवांना स्नान घालणं हे समर्थाकडे आणि यांच्याकडे असतं, कारण मला दिवसभर माझेच कामं जास्तीचे असतात. मग ते धूपदीप ज्यावेळेस लावतात ना आणि दिव्याची वात जर मोठी झाली, काजळी आली की मग ते पूर्ण हत्तीची जी डिझाईन आहे ती पूर्ण काळी होती, म्हणून ती अशा प्रकारे स्वच्छ करून घेतली आणि खूपच काळी झाली. त्याच्यानंतर मी ती स्वच्छ केली, देवांना गंध वगैरे लावून घेतला. आता तसं जर म्हटलं तर मला पण असं जास्त वेळ लागतो पूजेला, म्हणून मी शक्यतो पूजा करत नाही, तेच पूजा करतात, त्यांच्याकडेच आहे देवपूजेचं वगैरे काम, माझे बाकीचे कामं असतात. परंतु माझ्याच मनाला आज ते शोभलं नाही का देवांना चंपाषष्ठीचं तसंच ठेवणं. मनाची नुसती घालमेल चालू होती की फुलं काढू की नको, देवांना स्नान घालू की नको, पण शेवटी देवांच्या जे मनात असलं तेच होणार बघा. मी फुलं काढून घेतले, देवांना स्नान घातलं, गंध लावला. आणि माझं कसं आहे, जर देवपूजा असो किंवा कोणतं काम असो, एकदा मी जर ठरवलं की मनातून अंतःकरणातून करायचं आहे तर करायचं आहे, आणि नसलं करायचं तर मग ते मनात कंटाळा, मनात द्वेष आणि मनात एवढे कसं कपट, एवढं मनात दुसऱ्याविषयी वाईट विचार ठेवायचा आणि मग देवदेव करायचा आणि परत लोकांना सांगायचं का आम्ही देवदेव खूप करतो बुवा, असं याला काही अर्थ नाही आहे. तर म्हणून मी जे करते ते अंतःकरणातून करते आणि नाही झालं तर सोडून देते, असं माझं काम आहे. तर इथं साहेबांनी फुलं तर सगळेच तोडून घेतले होते. आपला गोकर्णाचा वेल एवढा मोठा झालेला आहे, गोकर्णाचे खूप फुलं येतात, चांदणीपाठाचे येतात आणि जास्वंदाचं हे जे झाड आहे त्याला पण येतात. म्हणजे जवळपास आपले देव देव जेवढे आहे त्या देवांना एक एक फुल मात्र बसवून जातं कळसाला वगैरे सगळं काही. आणि विशेष म्हणजे आता हे आमच्या घराशेजारी झाड आलेलं आहे पपईचं. तर बऱ्याच जणांचं म्हणणं पडलं की घरासमोर पपईचं झाड नसलं पाहिजे, परंतु हे घरासमोर नाही, आमच्या घराच्या साईडला जो दुसऱ्यांचा प्लॉट आहे त्या प्लॉटवर आलेला आहे, आमच्या घरांच्या घराच्या भिंतीच्या खेटून आहे. तर पपई गावाकडली आलेली होती त्यावेळेस आम्ही खाल्ली असेल आणि ते बी आमच्याकडून तिथं पडलं असेल, म्हणून पपईचे दोन झाडं आलेले आहे. तर ते झाडं ठेवू की नको ठेवू असं माझ्या मनात विचार चालू आहे. तुम्हाला जर माहिती असेल की पपईचं झाडं नाही ठेवायला पाहिजे घराशेजारी तर ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. तर तसं मी ऐकलेलं आहे की घरासमोर पपईचं झाड नसलं पाहिजे, परंतु ते घरासमोर नाही, उठल्याबरोबर पपईचं दर्शन नाही झालं पाहिजे. तर आपण घरासमोर आपण तुळश तुळशी लावतो तर तुळशीचं दर्शन वगैरे झालं पाहिजे. तर उठल्याबरोबर तुळस दिसती, मोगऱ्याचं जे झाड आहे ते दिसतं, परत बेलाचं झाड आहे, बेलाच्या झाडाखाली महादेवाची पिंड आहे आणि तसं काही आपल्याला आपली नजर त्याच्यावर जाते. फक्त उठल्याबरोबर पपईच्या झाडावर नजर जाऊ नये एवढंच आहे, परंतु ते साईडला आहे, तरी पण तुम्ही कमेंट करून सांगा. तसं तर आपल्या घरासमोर कोणते झाडं पाहिजे कोणते झाडं नको हे आमच्या साहेबांना चांगलंच माहिती आहे, म्हणून मी जास्त काही वायफळ झाडं न लावता थोडेसेच झाडं लावलेले आहे. मी न म्हणता आमच्या साहेबांनीच हे सगळे काही झाडं लावलेले. मी आयते वयते फुलं मात्र तोडते, बेलपत्र तोडते, असं काही आहे बघा. तर आता फुलाची थोडीशी आपल्या देवाला कमतरता होती म्हणून मी पाच सहा बेलपत्र तोडले. तर झालं असं, देवाच्या मूर्त्या झाल्या छोट्या छोट्या आणि बेलपत्र झाले मोठे मोठे. तर आता हे बेलपत्र अगोदर किडलेलं होतं फायकसच्या झाडाची सावली येत होती, थोडीशी अडचण होत होती. फायकसच्या झाडाच्या दोन तीन फाट्या तोडल्या आणि बेलाचं झाड ज्या फाट्या आहे त्या आता वरती चाललेल्या आहे, म्हणून ते बेलपत्र जे आहे ते खूप असं मोठं मोठं होऊ लागलं आणि चांगलं बेलपत्र आहे आपलं गावरान जे गावाकडं असतं तेच. आणि एक मला इथं सांगावं असं वाटतंय तुम्हाला की आपण बेलपत्र ज्यावेळेस महादेवाला वाहतो त्यावेळेस पालथा बेलपत्र व्हायचा आणि थोडंसं त्याची पाठीमागची दांडी आहे थोडीशी खुडून घ्यायची अशा प्रकारे. आता याचं कारण काय आहे मला पण माहीत नाही, आमच्या साहेबांनी सांगितलेले म्हणून मी पण तसं करते. थोडीशी काडी खोडून घेते त्याची आणि नंतर पालथा बेल महादेवाला वाहते. बाकीच्या देवांना तर सरळच बेल वाहतो आपण, त्याची दांडी ठेवायची आहे. तर स्वामींना बेलपत्र वाहिलं. आता बेलपत्र तुम्ही बघू शकता किती मोठे मोठे पानं झालेले आहे. तर सरळ ठेवायला पाहिजे बेलपत्र उभा, परंतु ते नाही ठेवू शकत, म्हणजे दांडी जी आहे तर देवाच्या पायावर आली पाहिजे, परंतु इथं ॲडजस्ट होत नाही. छोटंसं देवघर जरा म्हणजे कमी पडतंय, बेलपत्र मोठे मोठे झाले आणि मूर्त्या छोट्या छोट्या झाल्या, म्हणून मी असं आडवंच बेलपत्र आपण महादेवाला कसं वाहतो तसंच मी दत्त महाराजांना स्वामींना असं आडवं बेलपत्र वाहिलेलं आहे. नाहीतर एखादी कमेंट येईल की आड असं बेलपत्र वाहत नाही म्हणून, सरळच वाहता माहिती आहे, परंतु ॲडजस्ट होत नाही आणि ते काय होईल, मूर्त्या पण झाकून जातील देवीच्या ते. आणि मला तरी असं वाटतं की आपल्याला जशी गरमी होती तशी देवांना पण होती. जास्तीचे बजबज फुलं पानं ह्या शिवून देवांना गरमी होत असेल, माझ्या मनात तरी असे विचार येतात बरं का. म्हणून मी काय करते, प्रत्येक देवांना एक एकच फुल वाहते आणि जास्त गर्दी नको बुवा तिथं, म्हणून असं मी थोडंसं मोकळे मोकळे देव ठेवते आणि फुलं पण वाहताना थोडे मोकळे मोकळे वाहते. तर जसा आपला जीव आहे तसा देवांचा पण आहे. आणि माझी एक सवय, ज्यावेळेस मी देवपूजा करते त्यावेळेस मी माझ्या मनातल्या मनात जप किंवा माझं काही सुख आहे दुःख आहे ते सगळं काही देवांनाच सांगते. म्हणजे माझे आई वडील, बहीण भाऊ, मित्रमैत्रिणी सगळं काही दत्त महाराजाचं आहे. आणि माझा पूर्णपणे दत्त महाराजांवर विश्वास आहे की जे काही घडल, जे काही माझ्यासोबत होईल ते दत्त महाराजांच्याच मर्जीने होईल असं तरी मला वाटतं. कारण आम्ही तुम्ही आपण कोणी नाही आहे हा विचार करणारे, पाठीमागे काय झालं पुढे काय होणार आहे आपल्याला कोणालाच काही माहिती नसतं. देवाच्या मनात जर असेल तर सगळं काही चांगलं होईल, देवाच्या मनात असेल तर सगळं काही वाईटच घडत चालेल. परंतु याला सामोरं कसं जायचं देवच बुद्धी देतो. तर त्याच्यामुळं माझा सगळा विश्वास जो आहे दत्त महाराजांवर आहे. कोणी काहीही म्हटलं तरी चालेल, परंतु माझं पहिल्यापासून मी जर का म्हणजे पडले जरी असेल तर दत्त महाराजांनीच पाडलं, उभी जरी राहिली असेल तर दत्त महाराजांनीच उभं केलं असं तरी मला वाटतं. आणि माझा विश्वास पूर्णपणे दत्त महाराजांवर आहे. त्याच्यामुळं आमची आमच्या घरात पहिल्यापासून दत्त महाराजांचीच सेवा आहे. आणि खूप काही अशा गोष्टी आहे, खूप काही मला असं अनुभव आहे दत्त महाराजांमुळं आणि स्वामींमुळं मला आलेले आहे. त्याच्यामुळं मी देवपूजा करायची पाच मिनटं का होत नाही पण मन लावून करते. ते दिखावा वगैरे मला अजिबात आवडत नाही. नाही तर असं होतं बऱ्याच ठिकाणी की लोकाला शिकावे ज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण, त्याला काहीच अर्थ नाही. मला जर ज्या गोष्टी माहिती असल्या तरच मी ते लोकांना ज्ञान देते, माहिती नसल्यात मी तिथं सोडून देते. आपण डा म्हणजे मी डायरेक्ट म्हणते की नाही बाबा मला काही माहीत नाही, ते तुम्ही तुमचं बघून घ्या. देवाविषयी मी जास्त पोथी पुराण वगैरे सांगत नाही. आता ज्यांना खरोखर माहिती आहे, ज्यांना खरोखर त्या देवाचं काहीतरी ज्ञान आहे त्यांनी सांगायला काही हरकत नाही. मला एकच गर्व आहे की आमच्या साहेबांना देवाची खूप माहिती आहे. जे गीतेचं पुस्तक आहे ते त्यांचं तोंडपाठ आहे आणि ते सांगतात पण समजून सगळ्यांना. आता मी एवढं हे कॉन्फिडन्स ना का बरं सांगते की आमच्या साहेबांना ज्ञान आहे, तर बऱ्याच ठिकाणी मी अनुभव घेतलेला आहे. चार पाच जणांना त्यांनी देवाविषयी समजून सांगितलं, ध्यानधारणा करा, असं होईल तसं होईल, तर बरोबर तसं झालं, रिझल्ट आले लोकांना आणि ते जवळपास सांगतात आम्हाला, त्यांना पण सांगतात, म्हणून मी ऐकते बरं का. आणि आमच्या गुरूंचाच उपदेश आहे, गुरूंचाच मंत्र आहे की तुम्ही जागा दुसऱ्याला जगवा आणि जास्त भक्ती न करता दहा मिनटंच करा पण मन लावून करा, असा आमचा गुरूंचा उपदेश आहे. त्याच हिशोबाने आम्ही चालतो. आणि जे आमच्याविषयी वाईट विचार करतात त्यांचं वाईटच होणार. आता आम्ही तर लोकांविषयी वाईट विचार करत नाही, करतही असेल तर त्याची शिक्षा आम्हाला नक्कीच मिळेल आणि नसेल करेल तर त्याचा पण आम्हाला फायदा काहीतरी होईलच, हे मला चांगलंच माहिती आहे. आणि आमचं एकच म्हणणं आहे की दुसऱ्याचं चांगलं व्हावं, त्याच्या पाठीमागं आपलं चांगलं व्हावं, म्हणून आमचं बऱ्याच गोष्टी अशा चांगल्याच होत गेलेल्या आहे. तर लोकांना त्याच्यावर जळण्याचा काही अधिकार नाही. अरे तुम्ही एवढं देवदेव करता त्याला काही अर्थ नाही. एवढं देवदेव करता, लोकांना ज्ञान शिकित्या, चार चार तास देवाजवळ बसत्या आणि परत लोकांविषयी वाईट विचार करत्या, लोकांचे उभे संसार तुम्ही जाळायला निघले तर तुमचा एवढा देवदेव करून काहीच फायदा नाही बरं का, मला तरी वाटतं. तर मला तरी असं वाटतं की आपल्यावर जळणारं पण कोणीतरी पाहिजे, आपल्याला नाव ठेवणारं पण कोणीतरी पाहिजे, की ज्यावेळेस आपल्याला नाव ठेवतील, ज्यावेळेस आपल्या तरक्कीवर जळतील त्यावेळेसच आपण पुढे जाऊ आणि खरे चेहरे कोणाचे काय आहे त्यावेळेस पण आपल्या लक्षात येईल. तर चला असो, काही नातेवाईक आहे आम्हाला थोडंसं परेशान करू लागले, परंतु त्यांचा चेहरा पण समोर आणायला मला जास्त वेळ लागणार नाही. फक्त आपली जी यूट्यूब फॅमिली आहे त्यांची मला थोडीशी साथ हवी. साथ जर असली तर त्यांचा एका एकाचा चेहरा खरोखर काय आहे तो मी समोर आणण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर चला असो, नातेवाईक म्हटलं की हे सगळं काही चालणारच आहे. तर माझे दिवसभर कामं झाले, न देवपूजा वगैरे छान झाली, त्याच्यानंतर थोडासा नाश्ता केला, त्याच्यानंतर दळण करायला घेतलं. अर्धं दळण झालं तर दोन पाहुणे आल्या, त्यांना चहा वगैरे केली, त्या पाचच मिनटं थांबल्या. त्या चालल्या गेल्याच्या नंतर मी दिवे वगैरे लावून घेतले. दिवे लावल्याच्या नंतर एका साईडला वरण भात लावला लगेच. तर वरण भात कशासाठी आणि ही तयारी कोणासाठी, तर आपल्याकडं आज देव येणार आहे. तर देव आल्याबरोबर मला त्यांचं स्वागत करायचं आहे, ओवाळायचं आहे. थोडीशी लाईट ये जाय ये जाय आज दिवसभर जरा परेशान करू लागली, तर व्हिडिओ माझा काही करणं झाला नाही. साहेबांनी देव आणले, त्याच्यानंतर मी छान असं देवांचं गंध वगैरे लावून आरती ओवाळून त्यांना घरात घेतलं. त्याच्यानंतर छान त्यांची पूजा वगैरे केली, थोडंसं दुधाने अभिषेक केला आणि नंतर देवघरात देव असे आणून ठेवले. तर त्याच्यानंतर आता इथं साहेबांनी वांगे आणले होते, भरिताचे वांगे काही भेटले नाही, गावरानच वांगे आणले. एक कोथिंबिरीची जुडी आणली, कांद्याची पात आणली, कारण कांद्याची पात टाकून वांग्याचं भरीत करावं लागतं आणि खंडोबांना मात्र नैवेद्य बाजरीचे रोडगे आणि वांग्याचं भरीत याचा नैवेद्य असतो, म्हणून त्याचीच तयारी माझ्याकडे आज चालू आहे. आणि एवढ्या वर्षात मी पहिल्यांदा इथं आज म्हणजे चंपाषष्ठी साजरी करत आहे. एवढे वर्ष झाले तर तुम्ही म्हणशाल एवढ्या वर्षापासून कसं नाही, तर ते काय झालं, गावाकडं आम्ही चंपाषष्ठी साजरी करायचो. कुलदैवत कुलदेवीचे टाक सगळे गावाकडे होते, परंतु कुलदेवीचा टाक जो आहे ती दोन तीन वर्षापूर्वी मी इकडं आणलेला आहे, म्हणजे नवीन बनवून घेतला. कुलदेवीची स्थापना, घटस्थापना सगळं काही मी इथं करते सणवार. फक्त कुलदैवतची जी चंपाषष्ठी ती मी इथं साजरी करत नव्हते. परंतु आता मनात डोक्यात विचार आला की आपल्या आपल्या आपल्याला सगळं करायचं आहे, म्हणून गुरुजींना विचारलं मी की आता खंडोबा जर आणले तर चालेल का? हो म्हटले. म्हणून आज चांगलं मुहूर्त होतं, यांना मी खंडोबा आणायचे सांगितले. त्याच्यानंतर छान मी इथं असं वांग्याचं भरीत करायला घेतलं. तर खंडोबा आल्याच्यानंतर त्यांना ओवाळून वगैरे आतमध्ये घेतलं. आता वांग्याचं भरीत एकदम साधं सिंपल आहे, हे तुम्हाला रेसिपी येतेच. तेल टाकला, कांदा टाकला, अद्रक लसूण टाकलं, टोमॅटो टाकलं, चांगलं काही फ्राय करून घेतलं. आता त्याच्यानंतर ही कांद्याची पात टाकली, कांद्याची पान जी आहे ती फ्राय करून घेतली, कोथिंबीर टाकली ती पण फ्राय करून घेतली. त्याच्यानंतर लाल तिखट टाकलं आणि थोडीशी हळद टाकली. हिरवी मिरची मी काही टाकलेली नाही आहे, कारण असं काही वांग्याचं भरीत आम्हाला आवडतं आणि देवाला पण मी आता हा नैवेद्य दाखवणार आहे. वरण भात करून घेतला, म्हणजे शिजून बाजूला ठेवला. तोपर्यंत म्हटलं चला आता वांगे पण भाजलेले ते साल वगैरे काढून छान इथं वांग्याचं भरीत तयार करून घेतलं. मीठ वगैरे टाकलं आणि वांग्याच्या भरीताला मी थोडंसं पाणी टाकत असते, कारण एकदम मिक्स होऊन छान येतं बरं काही वांग्याचं भरीत. आणि तुम्ही एक वेळेस नक्कीच ट्राय करून बघा, छान पण लागतं, मिक्स होऊन येतं आणि म्हणजे जास्तीचं पण होतं. तर मी इथं छान एका साईडला वांग्याचं भरीत शिजायला ठेवलं. त्याच्यानंतर मी इथं मुगाच्या डाळीचं वरण शिजायला टाकलेलं होतं, कारण तुरीच्या डाळीने थोडीशी ॲसिडिटी होती. तर गावाकडून म्हणजे माझ्या काकूंनी आणलेली होती मुगाची डाळ, त्याला थोडीशी टरफले आहे म्हणून ते तसं वाटत असेल. तर मुगाच्या डाळीचं वरण करून घेतलं, वांग्याचं भरीत एका साईडला ठेवलं. त्याच्यानंतर बाजरीचे छोटे छोटे इथं मी रोडगे करून घेणार आहे. तर बाजरीची भाकर मी पण खात नाही, हे पण खात नाही, परंतु कधीच्यामध्ये खायला काही हरकत नाही आणि छान पण लागते. तर वांग्याचं भरीत झालं, वरण झालं. त्याच्यानंतर बाजरीचे जे छोटे छोटे असे उंडे करून घेतले, एकदमच एक दोन भाकरीचं पीठ असं मी भिजून घेतलं ते, आणि त्याच्यानंतर छोटे छोटे उंडे करून छोटे छोटे नैवेद्य असे थापून घेतले, म्हणजे रोडगे केले. आता याला खरंच म्हणजे आज भाकर वगैरे नसता म्हणत, बाजरीचे रोडगे म्हणत असता, आणि हे पहिल्यापासून मला माहिती आहे. तर खरंच आज मला खूप आनंद वाटतोय की सगळे सणवार, सगळं देव वगैरे काय असेल मी ते सगळं काही करत होते, फक्त चंपाषष्ठी साजरे करत नव्हते. तर मला आज त्या गोष्टीचा पण आनंद होतोय की एवढ्या वर्षात मी पहिल्यांदा चंपाषष्ठी माझ्या घरात साजरी करणार आहे. आपलं घर होऊन चार पाच वर्ष झाले आणि अगोदर किराणा राहत होतो, तेव्हा पण आम्ही फक्त असे छोटे छोटे नैवेद्य करून देवांसमोर नैवेद्य ठेवायचो, बाजरीचे रोडगे आणि वांग्याचं भरीत देवांना नैवेद्य वगैरे दाखवून घ्यायचो. आणि तळी वगैरे काही उचलत नव्हतो, कारण कुलदैवताचा जो कुलदैवत जे आहे खंडोबा, त्यांचा आमच्याकडे टाकच नव्हता आणि तळी उचलायला टाक पाहिजे बरं का, म्हणून मी ते काही करत नव्हते. तर यावेळेस माझ्याकडं टाक आहे, म्हणजे मला आनंद आहे की खंडोबा आपल्या घरी आले, सगळं काही व्यवस्थितच होणार आहे. छानपैकी रोडगे तयार करून घेतले. त्याच्यानंतर बघा असं काही ताट मी भरून घेतलेलं आहे नैवेद्य वगैरे.
आता मला माझं हे पहिलंच वर्ष आहे. अगोदर सासूबाई कशा करायच्या ते माहिती होतं, परंतु आता नवीन नवीन वेगवेगळी पद्धत निघत चाललेली आहे, त्या पद्धतीने मी थोडंसं केलेलं आहे. काही चुकलं उकलं असेल तर नक्की सांगा. तर अशा प्रकारे समर्थाने छोटे छोटे मुलं असे बोलून आणले. मी ताट तयार केलं, देवांना नैवेद्य दाखवला आणि इथं जे आहे ताट भरून घेतलं.
येळकोट येळकोट जय मल्हार.
आणि जो भंडारा आहे तो मी जेजुरीहून आणलेला आहे.
बोल सदनाचा येळकोट हर हर महादेव चिंतामण मोरया भैरव चांगोबा बोल बोल सदनाचा येळकोट हर हर महादेव चिंतामण मोरया भैरव चांगोबा बोल बोल सदनाचा येळकोट.
माझ्या भावांसोबत ते गेले होते जेजुरीला, त्यावेळेस भंडारा आणलेला आहे, तर तोच भंडारा इथं वाहिलेला आहे. तर खरंच सगळ्या गोष्टी काही शुभ आणि चांगल्याच होत गेलेल्या आहे आणि चांगलंच होणार आहे इथून पुढे. थोडंसं काही येतं अडीअडचणी, संसार म्हटलं की येणारच आहे, परंतु त्याला सामोरं जाण्याची शक्ती मात्र देवच देत असतो. तळी वगैरे उचलण्याचा असं काही केलेलं आहे. आता फक्त आमच्याकडं ड्युटी नाही, म्हणजे ड्युटी म्हणजे काय, आपण ज्यावेळेस जागरणात आपण ते लावतो दिवा वगैरे ते नाही, तर तो पण घेण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर आमच्या साहेबांनी अशी लंगडी घालून ते काय जे म्हणतात खंडोबाला ते वगैरे केलं. त्याच्यानंतर खोबऱ्याचे खांड, जे भंडारा आहे ते असं उधळून लावतात एका साईडला, जिकडं जेजुरी आहे जेजुरीकडं तोंड करून असं काही करतात, ते केलं. परत आतमध्ये आली. आता हा हे जे नैवेद्य राहतं म्हणजे बाजरीचे रोडगे असतात, अशा प्रकारे खाली ठेवावे लागत असतात. तुम्ही म्हणशाल खाली का बरं, तर ते पहिल्यापासूनच प्रथा आहे वाटतं, मला काही माहिती नव्हती, आमच्या साहेबांना मात्र माहिती होती. मुलांनी त्या रोडग्याचा नैवेद्य खाल्ला, नंतर खोबऱ्याची वाटी गूळ ते पण द्यावं लागतं, ते पण दिलं मुलांनी, ते पण खाल्लं, पाणी पिले आणि घरी गेले. त्याच्यानंतर आम्ही असं काही जेवायला घेतलं. आता हे ताट आमच्या साहेबांनीच केलं बरं का. वांग्याचं भरीत, वरण, पोळी, कांद्याची पात, काकडी असा काही जेवणात आज मेनू होता. खूपच छान वाटलं, भारी वाटलं. तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना शुभरात्री. चुकलं उकलं असेल तर कमेंट करा. बाय.